आज आपण अभिनय विश्वातील संयत ओंकार म्हणजेच आई कुठे काय करते फेम omkar govardhan यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. छोट्या पडद्यावरील मालिका आई कुठे काय करते फेम ओंकार गोवर्धनकडे एक गुणी अभिनेता म्हणून नेहमीच पाहिलं जातं. गेल्या पंधरा वर्षाच्या त्यांच्या अभिनय कारकिर्दीमध्ये प्रायोगिक आणि व्यावसायिक स्तरावर विविध नाटक, व्यावसायिक सिनेमे आणि छोट्या पडद्यावर त्याला पाहिलं गेलं आहे. अतुल पेठे, महेश टिळेकर, सुनील सुकथनकर, सुमित्रा भावे, गजेंद्र आहिरे आणि डॉक्टर अजित वाडीकर अशा तज्ज्ञ दिग्दर्शकांबरोबर त्याने काम केलेलं आहे. पदरी पडणाऱ्या प्रत्येक भूमिकेचं सोनं करण्याचं कसब ओंकारला चांगलंच अवगत आहे. manoranjan क्षेत्रातील नाटक, सिनेमा आणि मालिका अशा तिन्हींना ओंकारनं स्पर्श केला आहे. त्यातील नेमकं कोणतं क्षेत्र आवडीचं यापेक्षा ओंकार त्याला मिळालेली भूमिका किंवा पात्राला जास्त महत्त्व देतो. आवडीचं पात्र असेल तर माध्यम कोणतंही असो, तो नेहमी ते पूर्ण ताकदीने करण्यासाठी तयार असतो. पुण्यामध्ये वाढलेला ओंकार शाळेत होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धा, छोटी नाटकं यात सहभागी व्हायचा. पुढे कॉलेजला गेल्यावर ओंकार एकांकिका करू लागला. विविध नाट्यस्पर्धांमध्ये सहभागी होऊ लागला. अगदी पुरुषोत्तम करंडक सारख्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धांमध्ये तो सहभागी झाला. ओंकार सांगतो की अर्थात कॉलेजला होणाऱ्या एकांकिका स्पर्धाची आणि त्यातील ॲक्टिव्हिटींची एक वेगळी झिंग असते. या एकांकिकांमधून बरंच काही शिकायला मिळतं, ज्याचा दीर्घकालीन परिणाम आपल्या जीवनावर असतो. ओंकारला हळूहळू ही प्रक्रिया, त्यातील माणसं आवडू लागली आणि मग त्याने यात पूर्णवेळ करिअर करण्याचा निर्णय घेतला. महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर कोणताही इतर उद्योगधंदा न करता त्यानं थेट manoranjan विश्वातच उडी घेतली. आश्चर्य म्हणजे ओंकारला त्याच्या कुटुंबियांनी manoranjan क्षेत्रामध्ये जाण्यापासून कुठलीही आडकाठी केली नाही. यावर ओंकार म्हणतो की खरं तर अनेक कलाकारांना आजपर्यंत कुटुंबियांच्या संघर्षाला तोंड द्यावं लागलं, परंतु कदाचित असं असेल की त्यावेळी मी ज्या लोकांसोबत काम करत होतो त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका निर्माण झाल्या नाहीत. मी सुनील सुकथनकर आणि सुमित्रा भावेंबरोबर काम करत होतो. संदेश कुलकर्णी, मोहित टाकळकर, अतुल पेठे अशा व्यक्तींसोबत माझं काम चालू होतं. ही जी माणसं आहेत ती कलाक्षेत्रासोबतच आणखीही बरंच काही करणारी माणसं आहेत. अत्यंत सचोटीनं आणि चिवटपणे बेस्ट काम करणारी माणसं आहेत. त्यामुळे त्यांच्या सानिध्यामध्ये मी असल्याचं ते बघत असल्यामुळे त्यांच्या मनातील प्रश्न बहुधा कमी झाले असावेत. ओंकारचं पहिलं व्यावसायिक नाटक मनोमिलन दोन हजार सहाला रंगमंचावर आलं. किरण यज्ञोपवीत लिखित आणि दिग्दर्शित असलेलं हे नाटक सुरुवातीला एकांकिकेच्या स्वरूपात होतं. प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहून चंद्रकांत कुलकर्णी यांनी व्यावसायिक नाटकाच्या स्वरूपात आणलं. या नाटकातील प्रमुख भूमिकेमध्ये अशोक सराफ होते, तर ओंकारचे सहकलाकार म्हणून मोहित टाकळकर, श्वेता शिंदे, प्रवीण तरडे, किरण माने असे पट्टीचे कलाकार होते. ओंकारला त्याच्या पहिल्या व्यावसायिक सिनेमाबद्दल विचारलं असता तो म्हणतो की बराच काळ मी सुमित्रा भावे व सुनील सुकथनकर यांच्याबरोबर असिस्टंट म्हणून काम करत होतो. त्यामुळे सुमित्रा मावशी आणि सुनील सर बेवक्त बारिश नावाचा एक सिनेमा करत होते, त्यात त्यांनी मला घेतलं. ती फिल्म एका संस्थेकरता आम्ही केली होती. त्या दरम्यानच Gho Mala Asala Hawa या सिनेमाची कथा त्यांच्या डोक्यात होती. त्यात जी मी भूमिका साकारली आहे त्यासाठी त्यांना चेहरा मिळत नव्हता, कारण त्या जनरली जे सिनेमे करतात त्यापेक्षा वेगळ्या जॉनरचा हा सिनेमा होता. लकीली मला ती संधी मिळाली.
तुझा स्वतःचा आठवणीत राहिला असा सिनेमा कोणता? असं एक कलाकार म्हणून सहजपणे सांगता येणार नाही. कलाकाराला त्याने केलेल्या सगळ्याच भूमिका कुठल्या ना कुठल्या कारणामुळे जवळच्याच वाटतात. परंतु एक फुल लेंथ भूमिका म्हणून ओंकार Nilkanth Master या भूमिकेचा उल्लेख करतो. स्वातंत्र्य चळवळीतला दोलायमान अवस्थेमध्ये असलेला Nilkanth Master साकारताना आणि त्याच्या विविध शेड्स दाखवताना त्याला अधिक आव्हानात्मक वाटलं. ओंकारने विविध तज्ज्ञ दिग्दर्शकांबरोबर काम केलं आहे, ज्यांच्याकडून त्याला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. सु सुमित्रा मावशी आणि सुनील सुकथनकरांबद्दल ओंकार सांगतो की आपली कथा लोकांपर्यंत व्यवस्थित प्रेझेंट होते ना, यासाठी बारीक बारीक गोष्टींवर त्यांची नजर असायची. तर स्पॉन्टॅनिटी हा गजेंद्र आही यांच्या फिल्म मेकिंगचा महत्त्वाचा भाग आहे. नटाला साधारण रूपरेषा सांगून नटाने त्या सेटवर वावरावं अशी त्यांची अपेक्षा असते. आता नुकताच मी अजित वाडीकर यांचा वाये हा सिनेमा केला. त्यांच्या डोक्यात त्यांची फिल्म एवढी क्लिअर होती की तो परिणाम त्यांना त्या ठराविक शॉटमध्ये नटाकडून मिळत नाही तोपर्यंत शांतपणे ते काम करायचे. ज्या पेशन्स आणि शांतपणे त्यांनी नटांना इन्स्ट्रक्ट केलं ते बघण्यासारखं होतं. हे सारं सांगत असताना ओंकार त्याच्या नाटकाच्या दिग्दर्शकांबद्दल बोलायला विसरत नाही. संदेश कुलकर्णी, अतुल पेठे ही नावं आपसुकच त्याच्या ओठावर येतात. अतुल पेठेंचं सत्यशोधक हे ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असलेलं नाटक ओंकारच्या आयुष्यातला माइलस्टोन आहे. त्याच धर्तीवर आधारित असलेली सोनी टीव्हीवरील savitri jyoti मालिका, या मालिकेत ओंकारने ज्योतिबा फुले साकारले होते. अशा महापुरुषांचे रोल साकारत असताना कलाकारांच्या अंतर्गत पातळीवर काही बदल होतात का? यावर ओंकार म्हणतो की हो, निश्चित होत असतात. परंतु पी हळद आणि हो गोरी अशा पद्धतीने ते बदल होत नाहीत. बदल झाला आणि तो दुसऱ्या दिवसापासून दिसायला लागला असं मुळीच नसतं. ती प्रोसेस असल्यामुळे तो बदल नक्की तुमच्या आत कुठे झालाय आणि तो कधी बाहेर येईल सांगता येत नाही. अर्थात हे वाचत असताना तुम्ही नेहमी जसे विचार करता त्याच्यापेक्षा वेगळ्या आयामातून विचार करायला ते तुम्हाला शिकवतात. एक व्यावसायिक अभिनेता असला तरी ओंकार अवतीभोवतीच्या सामाजिक घटनांबद्दल संवेदनशील आहे. त्याच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून तो सौम्य पण निर्भीडपणे व्यक्त होत असतो. प्रस्थापित व्यवस्थेविरोधात जर आपण बोललो तर आपण डावलले जाऊ अशी त्याला भीती वाटत नाही का? यावर ओंकार अत्यंत सौम्य आणि सजगपणे म्हणतो की मला माहीत नाही, परंतु सोशल मीडियावर तुम्ही काहीही लिहिलं तरी त्याचे वाद आणि प्रतिवाद हे असतातच. तुम्ही थोडे जरी प्रसिद्ध असाल तर चार लोकांना ते आवडतं, चार लोकांना आवडत नाही. हे होतच राहणार असं गृहीत धरून चालावं आणि अगदीच जर वाटत असेल तर ते नक्कीच लिहावं, असं माझ्यापुरतं तरी मी केलेलं आहे. नाटक आणि चित्रपट क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवलेल्या Omkar Govardhan यांची उत्कृष्ट भाषांतरकार अशी एक नवी ओळख निर्माण झाली आहे. तीस सप्टेंबरचा आंतरराष्ट्रीय भाषांतर दिन आणि त्यांना मिळालेला पुरस्कार. बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याचा आनंद आहेच, पण ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक गोवी उर्फ विंदा करंदीकर यांनी आंतरभारती अनुवाद सुविधा केंद्राला दिलेल्या देणगीच्या व्याजातून हा पुरस्कार देण्यात येतो. या व्यक्तीच्या परंपरेत आपण बसत असू तरी आनंदाची द्विगुणित करणारी गोष्ट आहे. अभिनेता म्हणून कलाप्रवास सुरू करताना भाषांतराकडे कसे वळलात?
यावर ओंकार म्हणतात, मी जेव्हा इंग्रजी पुस्तकं वाचायचो तेव्हा माझं तितकंसं लक्ष केंद्रित व्हायचं नाही. जर मी ते मराठीत वाचलं तर अधिक चांगल्या पद्धतीने ते समजू शकतं, असा माझा अनुभव आहे. कुठलीही गोष्ट मातृभाषेत जितकी चांगली समजू शकते तितकं इतर भाषेत सहजसाध्यपणे त्याचं आकलन होत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. काही भाषांतरित पुस्तकं वाचल्यानंतर ह्या भाषांतर या कलेकडे आकृष्ट झालो. परदेशातील मान्यवर लेखकांचे कुठलेही साहित्य आपण त्यांच्या मूळ भाषेत कधीच वाचू शकत नाही. भाषांतरामुळे जागतिक साहित्य आपल्याला उपलब्ध होतं. एका टप्प्यावर भाषांमधील हे आदानप्रदान खूप आवडायला लागलं. Omkar Govardhan यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.